उत्तर मुंबई अजिबात सोडणार नाही, तेवीस जागाही अमान्य. काँग्रेसने ठाकरेंना डिवचलं. ठाकरे गट म्हणतो आम्ही ठाम, मागे हटणार नाही. लोकसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. देशभरात लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. भाजपच्या विरोधात इंडिया आघाडीनेही कंबर कसलेली आहे, पण महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या लोकसभेच्या तेवीस जागांवर दावा ठोकलाय, पण काँग्रेस नेत्यांकडून या हा दावा फेटाळला गेलाय. याशिवाय काँग्रेसने मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकलाय. ही जागा कोणत्याच परिस्थितीत सोडणार नसल्याचं काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी सांगितलंय. मुंबई उत्तर मतदारसंघात सध्या भाजपचा खासदार आहे. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत भाजपचे गोपाळ शेट्टी यांनी विजय मिळवला होता. काँग्रेस उमेदवार उर्मिला मातोंडकर यांचा पराभव झाला होता. गोपाळ शेट्टी यांना सत्तर लाख सहाशे सत्तर लाख सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतकी मतं मिळाली होती, तर उर्मिला मातोंडकर यांना चोवीस लाख एक हजार चारशे एकतीस मतांवर समाधान मानावं लागलं होतं. आता हा मतदारसंघ कोणाकडे जाणार याची चर्चा आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.